रामकृष्ण हरी. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे Vidarbha तील Amravati जिल्ह्यातील चांदुरबाजर तालुक्यातील श्री क्षेत्र माधान येथे. माधान हे जे गाव आहे ते प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या श्री गुलाबराव महाराजांचं हे मूळ गाव. गुलाब गोंदूजी मोहोड असं गुलाबराव महाराजांचं नाव आहे, मूळ नाव आहे आणि त्यांचं हे मूळ गाव. तर आज आपण त्यांचं हे मूळ गाव पाहूया, त्याचबरोबर इथे त्यांचं स्मृती मंदिर आहे ते पाहूया आणि इथे काय काय पाहण्यासारखं आहे त्यांच्याशी निगडीत हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. दर्शन घेऊया, माहिती घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या संत श्री गुलाबराव महाराज यांच्या मूळ गावाचे दर्शन घेण्यासाठी मी येऊन पोहोचलो आहे Vidarbha तील Amravati जिल्ह्यातील चांदुरबाजर इथे. चांदूर बाजारातून आपण जाणार आहोत संत श्री गुलाबराव महाराज यांचे मूळ गाव माधान येथे. हे चांदूर बाजारचं रेल्वे स्टेशन आहे. इथनं आपण चांदुरबाजर बस स्थानकाकडे जाऊयात आणि खरं तर चांदूर बाजारपासून माधान हे अवघ्या सात किलोमीटर अंतरावर आहे. चला तर जाऊयात आणि प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या संत श्री गुलाबराव महाराज यांचे मूळ गाव, मूळ स्थान पाहूयात. चला. आणि हे बघा, इथे अगदी भव्य असा फलक लागला आहे, संत श्री गुलाबराव महाराज नगरीत भाविकांचे हार्दिक स्वागत. इथनं श्री क्षेत्र माधान सात किलोमीटर आहे, श्री क्षेत्र रिद्धपूर सहा किलोमीटर आहे आणि चांदूर बाजारला प्रज्ञाचक्षु संत श्री गुलाबराव महाराज यांची कर्मभूमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. इकडे भक्तिधाम सुद्धा आहे, पण आपण त्यांच्या मूळ गावाकडे जातो आहोत. हे आहे चांदूर बाजारचं बस स्थानक आणि इथनं आत्ताच गाडी लागली आहे तर मी निघतो आणि आपण माधानला येऊन पोहोचलो. हे माधानचं बस स्थानक आहे. इथनं आत गाव सुरू होतं. माधानमध्ये माझ्या वडिलांचं सुद्धा प्राथमिक शिक्षण झालं आहे. कस्तुरबा सर्वोदय मंडळ इथे.
कस्तुरबा बुनियादी विद्यालयमध्ये. सो ती याच भागात आहे इकडे. नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये ते I think दुसऱ्या तिसऱ्या वर्गामध्ये इकडे होते. तर आपण येऊन पोहोचलो आहे Amravati जिल्ह्यातील चांदुरबाजर तालुक्यातील माधान येथे प्रज्ञाचक्षु ज्ञानेश कन्या संत गुलाबराव महाराज यांच्या मूळ गावी, मोहोडांचं मूळ गाव. संत गुलाबराव महाराजांचं मूळ नाव गुलाब गोंदूजी मोहोड असं होतं. त्यांचे वडील गोंदूजी मोहोड हे इथलेच रहिवासी होते.
आमच्या इथं आणखीन एक खामगावचे.
हां, इथे खूपच सुंदर एक पिंपळ वृक्ष आहे. आणि मग आता इथनं म्हणजे आपण इथनं खरं चालत आलो कस्तुरबा बुनियादी विद्यालयाकडून थोडं समोर आलात, इकडे संकटमोचन हनुमान मंदिर आहे आणि मग इकडे समोरच आहे प्रज्ञाचक्षु ज्ञानेश कन्या संत गुलाबराव महाराज यांचं माधान अर्थात त्यांचं मूळ गाव येथील त्यांचं मंदिर. इथे त्यांचं वाहनतळही केलं आहे. श्री संत गुलाबराव महाराज संस्थान श्री क्षेत्र माधान इथनं रस्ता आहे. सुंदर गाव आहे. आणि हे गाव कुठे येतं तर हे आहे चांदुरबाजर परतवाडा रोडवर. हे बघा, हे मंदिर आहे श्री ज्ञानेश्वर कन्या स्मृती मंदिर श्री क्षेत्र माधान. आपण आत जाऊयात आणि दर्शन घेऊयात. हे बघा, हे ऐतिहासिक आणि सुंदरसं स्थान आहे. चला जाऊन दर्शन घेऊयात. चला तर जाऊया आणि श्री ज्ञानेश्वर कन्या अर्थात श्री संत गुलाबराव महाराज यांच्या मूळ गावातील त्यांचं हे स्मृती मंदिर, श्री ज्ञानेश्वर कन्या स्मृती मंदिर, इथे जाऊयात, दर्शन घेऊयात. इथे चप्पल स्टँड आहेत. हे बघा, हे ऊन झालंय भरपूर आता. चला तर जाऊयात आणि प्रज्ञाचक्षु ज्ञानेश कन्या श्री संत गुलाबराव महाराज यांचं दर्शन घेऊयात. आपण आहोत त्यांच्या मूळ गावी अर्थात Amravati जिल्ह्यातील चांदुरबाजर तालुक्यातील श्री क्षेत्र माधान येथे. माधान हे मोहोडांचं मूळ गाव आहे.
आणि इकडे सर्वात आधी तर प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराज यांची प्रतिमा आहे. ही त्यांच्या मूळ गावातील प्रतिमा आहे. हे त्यांचं स्मृती मंदिर आहे आणि त्यातली ही अगदी सुंदर प्रतिमा. वंदन करा त्यांना. त्यांच्या गळ्यामध्ये तुम्हाला मंगळसूत्र दिसणार, कारण ते भगवान श्रीकृष्णांना पती मा मानायचे आणि म्हणून ते असं शृंगार करायचे. त्याचबरोबर हातामध्ये कळेसुद्धा आहेत त्यांच्या. म्हणजे ते जेव्हा पुस्तक वाचून घ्यायचे, लहानपणापासूनच त्यांना ज्ञान लालसा होती. अंध असूनही लहानपणीच डोळे गेलेत, पण लहान असल्यापासूनच आधी सगळं ऐकून घ्यायचं, म्हणजे तीक्ष्ण अशी बुद्धी होती त्यांची. आणि मग ज्यांच्याकडून ते ग्रंथ वाचून घ्यायचे, काही पुस्तकं वाचून घ्यायचे धार्मिक आणि इतर, तर ते त्या व्यक्तीला काही उपहार द्यायचे, तर कधी हातातले कडेसुद्धा द्यायचे. असं त्यांचं हे इथे आहे. ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वरांची ही प्रतिमा आहे. अगदी सुंदर अशी फेटा घातला आहे त्यांनी. आणि हे जे रूप आहे, खरं तर हे रूप आपल्यासमोर आणलं ते म्हणजे प्रज्ञा चक्षु ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराज यांनीच सर्वप्रथम, म्हणजे ज्ञानदेवांनी त्यांना अनुग्रह दिला. अनुग्रह दिल्यानंतर त्यांनी हे तसबीर बनवून घेतली. एक अकोल्याचे पेंटर, चित्रकार होते, त्यांच्याकडून अगदी सुंदर. आणि मग त्यानंतर ज्ञानदेवांचं हे रूप अगदी जगासमोर आलं, जगासमोर आलं अगदी सुंदर असं.
जगासमोर.
तर ते खरं तर आणलं कोणी, तर ते म्हणजे गुलाबराव महाराजांनी. बघा, त्यांना लहानपणीच त्यांचे डोळे गेले, पण त्यांची त्यांची दृष्टी बघा की त्या दृष्टीतून आपल्यासमोर आलेत ते म्हणजे ज्ञानदेव.
सहाव्या महिन्यात डोळे गेले त्याचे.
हां, सहाव्या महिन्यामध्येच लहानपणी डोळ्यांची साथ असायची तेव्हा त्यांचे डोळे चुकीच्या औषधाने.
हा, गोपटा घातला गेला.
तर इथे आहे भगवान श्रीकृष्ण, त्यांच्या मागे गाय सुद्धा आहे अगदी सुंदर अशी. आणि भगवान श्रीकृष्णांचा अगदी सुंदर असा शृंगार झाला आहे. इथे सुद्धा गोपा गोपाल कृष्ण आहे, तर नमस्कार करा. आणि भगवान श्रीकृष्णांना संत गुलाबराव महाराज त्यांचे पती मानायचे आणि त्यानुसारच ते शृंगार पण करायचे. कात्यायनी व्रत त्यांनी केला होता, ज्यात ज्ञान ज्यात भगवान श्रीकृष्णांना हां गोपी म्हणूनच त्यांची पूजा करावी लागते आणि ते पत्नी श्रीकृष्ण श्रीकृष्णांच्या पत्नीसाठीच ते करतात.
हा हा. गोपीबा गोपीबा.
तर मग ते अगदी सुंदर असे त्यांच्या पत्नी म्हणूनच त्यांनी तो व्रत केला आणि त्यानंतर अनेकदा ते उत्सवसुद्धा त्यांनी सुरू केले. अगदी सुंदर असं हे त्यांचं मूळ गाव आहे, तिथलं हे त्यांचं स्थान आहे, स्मृती मंदिर आहे.
गुलाब गोंडूजी मोहोड, गोंदूजी मोहोड असं त्यांचं पूर्ण नाव आणि मो मोहोड मोहोडांचं हे खरं तर माधान मूळगाव. आणि इथे श्री संत गुलाबराव महाराज यांचे शिष्य आहे बाबाजी महाराज, त्यांचा फोटो आहे इथे, अगदी सुंदर असं, त्यांनाही नमस्कार करा.
बाबाजी
इकडे छोटेसे बालगोपाल आहे सुंदर असे आणि पादुका सुद्धा आहे, नमस्कार करा. दिवा समई लावली आहे सुंदर अशी, तेवत कासव आहेत, ह्या पण पादुका आहेत.
या पादुका ज्ञानेश्वर महाराजांच्या.
हां, ज्ञानेश्वर महाराजांच्या बरोबर. आणि एक फोटो दाखवतो मी तुम्हाला. हा जो फोटो आहे ना, ज्ञानदेवांचा फोटो, हा हे जे रूप आहे हे अनुग्रह दिल्यानंतर असाच हाच फोटो खरं तर त्यांनी
हा अनुग्रह झाल्यानंतरच हा फोटो महाराजांनी तयार केला.
हा बरोबर की जे चित्रकारांना बोलवून अकोल्याच्या त्यांनी अशा प्रकारचं चित्र रेखाटून घेतलं, काढून घेतलं, तर ते असं होतं, अगदी असं हेच खरं तर.
हा
आणि मग त्याच्या सगळ्याकडे प्रती गेल्या आणि मग ज्ञानदेवांचं हे रूप आपण आज पाहतो. ते रूप ज्यांनी दाखवलं आपल्याला ते आहे प्रज्ञाचक्षु ज्ञानेश कन्या संत गु श्री संत गुलाबराव महाराज.
श्री गुलाब
त्यांनी अनेक वेदांचा अभ्यास केला, अनेक वेगवेगळ्या साहित्यांचा अभ्यास केला आणि अनेक सिद्धांतांचं विवेचनसुद्धा केलं. तर असे ते संत गुलाबराव महाराज अख्ख्या त्यांच्या चौतीस वर्षाच्या चौतीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये, म्हणजे ते तितकेच वर्ष राहिले, त्या काळामध्ये त्यांनी ऑलमोस्ट एकशे चौतीस ग्रंथ सगळ्यांसाठी लिहिले.
हा चौथी
त्यात मग भाषाशास्त्र आहे किंवा मग वेदांविषयी, म्हणजे अनेक अनेक आहेत खरं तर. त्यांना पांडुरंगनाथ पण म्हणायचं.
हम्म ते म्हणायचे.
तर तो हा फोटो आहे श्री संत गुलाबराव उर्फ पांडुरंगनाथ महाराज माधान. हे जे आहे ते पोस्टाचं तिकीट आहे महाराजांचं. दोन हजार अठरामध्ये ते भारतीय डाक विभागाकडून काढण्यात आलं. हे बघा, सुंदर ना, गुलाबराव महाराज. आणि आपण हे त्यांची कर्मभूमी सुद्धा आहे खरं तर, याला कर्म माधानला कर्मभूमीही म्हणतात. सर, हा जो फोटो आहे
हा कात्यायनीचा फोटो आहे, म्हणजे महाराजांनी तयार केलेला फोटो होता हा, याचा आहे सोन्याचा.
हां, अच्छा, ती प्रतिमा, अच्छा, ही भगवान श्रीकृष्णांची प्रतिमा आहे ती तिथे कात्यायनी व्रतामधली.
हो, कात्यायनीतली. हा कात्यायनीचे फोटो
हा हा कात्यायनी व्रत ते जे करत होते उत्सव तेव्हाचा फोटो आहे.
तेव्हा करत चंद्रपूर
त्यातनं त्यांचं जे जे रूप आहे ते स्त्री वेशातलंच.
कात्यायनी रथ.
हां बरोबर. कात्यायनी उत्सव प्रारंभ माधानवरून, कात्यायनी उत्सव शताब्दी दोन हजार दोन. अच्छा, ते त्यांनी ज्या ज्यांनी दिलं आहे त्यांच्याकडून आहे. कात्यायनी उत्सव त्यांनी प्रारंभ केला एकोणीसशे तीनला, माधान, जिल्हा Amravati.
हो
इथे हा हे सगळे फोटो आहेत, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मग हा एक सुंदरसा फोटो, हां बरोबर.
हे शिष्यमंडळ.
आणि हा देवासचा फोटो आहे चौदा नऊ एकोणीसशे तेरामधला. श्री गुलाबराव महाराज यांनी अखेरचे माधान सोडतेवेळी गंगा भागीरथी काशीबाई भाऊ भास्करराव भाऊ गुलाबराव यांची आई गंगा भागीरथी पु पुंजाबाई पांडुजी जवंजाळ यांना श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका दिल्या. त्या प्रत्यक त्या प्रत्यर्थ श्री पंडितराव गुलाबरावजी जवंजाळ माधान यांच्याकडून. हा खूपच सुंदर फोटो आहे. आणि हा आहे देवास येथील मध्य प्रदेश चौदा नऊ एकोणीसशे तेरामधला. तर मागच्या रांगेत कोण कोण आहे? श्री गंगाधरराव मुळे, श्री बाबाजी महाराज पंडित, श्री वासुदेवराव मुळे व श्री त्रिपुरवार. तर समोरच्या रांगेमध्ये कोण कोण आहेत? श्री व्यंकटराव देशपांडे, श्री हरिभाऊ केवले, श्री नारायणराव केकरे, श्री बाबूराव तांबे, श्री नानाजी कविमंडन व श्री भगत यांचे हे फोटो आहे. नमस्कार करा. आणि माझ्यासोबत आहेत सुधाकर शंकररावजी मोहोड, ते मा-, माधानचेच आहेत आणि संत गुलाबराव महाराजांच्या परिवारातूनच आत-, आता आहे.
मोहोळ माधा.
तर आपण सरांकडून थोडी माहिती जाणून घेऊया. हे जे स्थान आहे अ, माधान, याच्याबद्दल थोडी माहितीसुद्धा सरांकडून घेऊया. आत्ताच मी इथे पोहोचलो आणि अगदी सुंदर असं हे देवालय पाहिलं. इथे खरं तर अनेक भक्त येतात. अ, हां, पूर्वीच्या काळामध्ये अजान वृक्ष.
तिथं ते ते पिंपळाचं झाड होतं पहिले, ते मोडलं, ते आता अजान वृक्ष आहे तिथे.
ओके ओके, अच्छा, सुंदर. आणि हे असं सुंदर त्यांचं हे स्मृती मंदिर आहे त्यांचं.
हम्म.
अ, छान, अगदी सुंदर. चला आता आपण बाहेर जाऊन त्यांच्याशी निगडीत ज्या ज्या जागा आहे किंवा त्यांचं जुनं घर किंवा, अ, जिथे जिथे त्यांचा, अ, ते थांबले, वास्तव्य झालं, त्या सगळ्या जागा पाहूया.
वास्तव्य झालं. हा हा हो.
चला, हे ना, अ, संत गुलाबराव महाराज स्मृती मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला हे आहे अजान वृक्ष.
अजान वृक्ष
हे बघा, तिकडेही आहे आळंदीमध्ये ज्ञानदेवांच्या नगरीमध्ये, त्याचबरोबर, अ, इथे सुद्धा आहे.
इथेही तयार केला.
यालाही नमस्कार करा. पूर्वी, अ, महाराजांच्या काळामध्ये इकडे पिंपळ वृक्ष सुद्धा होतं, त्याची शाखा अजून आहे.
हो, ते हा पिंपळ होता एक.
अच्छा, एक मोठा होता,
हो, हा मोडला, हा मोठा होता, हा मोडला.
परत एक तलाल आहे आणि तुळशी वृंदावन आहे. सुंदर असं नमस्कार करा. संत तुकाराम महाराजांच्याही देवालयामध्ये तिकडे देहूमध्ये अजान वृक्ष आहे, आळंदीलाही आहे आणि इथेही आता आहे श्री क्षेत्र माधानमध्ये.
आळंदीला आहे पुन्हा.
चल, आम्ही आता महाराजांच्या घरी चाललो आहोत, जुन्या घरी जिथे ते राहायचे. हे या इथे समोर जे स्थान आहे त्याला चावडीची जागा म्हणतात आणि तिथे महाराजांचं शिक्षण सुद्धा झालं आहे. हे ना ते झाड आहे इकडे, याला चावडीची जागा असं म्हणतात.
हो.
इथे जुन्या काळामध्ये शाळा होती ज्यात अच्छा,
चालायच्या ना. शाळा होती, हो, इंग्रजी कौलाची.
मातीची होती, त्यातून फसली होती
माती.
त्यात चौथीपर्यंत महाराजांचं शिक्षण झालं होतं असं म्हटलं जातं.
माती म्हणून.
ते हे स्थान आहे. आता तर हे सगळं तुटलं आहे आणि नव्यानं झालं आहे.
हो हो
हिला चावडी म्हण चावडी पण म्हणायचं,
हो, चावडी.
हा, चावडी चावडी चरित्रात चावडीचाच उल्लेख आहे.
चावडी म्हणायचं ना. अच्छा, आणि ते स्थान आहे.
हा हा,
अच्छा, आता तर हे हॉल सारखे ना केला. ज्ञानदेवांचा फोटो आहे, गोपालकृष्ण आहेत आणि संत भगवान नरहरी बाबा त्यांच्या.
हे नरहरी बाबा आहेत. हो, आणि यांचा नरहरी बाबा हे बुलढाणा जिल्ह्यातले, पण यांचा पहिला अवतार गुलाबराव महाराज.
ओ, माझ्या जिल्ह्यातले. हां.
आणि गुलाबराव महाराजाचा त्याच्या आधीचा अवतार गुजरातमध्ये बेचरानंद महाराज म्हणून झुंझुरवाडा, विजयमाला मोहोळ.
अच्छा मॅम, तुमचं काय नाव? अच्छा, मोहोड परिवारातूनच येता तुम्ही.
हो,
महाराजांच्या आधीचा
आधीचा अवतार गुजरातमधला झुंझुरवाडा
गुजरातमधला
आधीचा.
बेचरानंद महाराज, नंतर मग गुलाबराव महाराज माधान, आणि तिसरा जन्म बुलढाणा दादगाव रोटी तिथं आपला नांदूर आहे ना, हां, तर नांदुरा तालुक्यातले नरहरी बाबा म्हणून हा गुलाबराव महाराजाचाच अवतार आहे, पण तो अजून प्रसिद्धीस याचा आहे.
बेचरा माधान. हां, नांदुरा तालुका. हो, अच्छा, हे आहेत बघा तुमचं.
बुलढाणा जिल्हा नांदुरा.
नमस्कार करा त्यांना.
आणि त्यांची जी पत्नी आहे तीच गुलाबराव महाराजांची पत्नी मनकर्णिका आहे.
हां,
मनकर्णिका, मनकर्णिकाचा फोटो तिथे आहे.
मणकर्णिका, बरोबर. हे ना संगीतमय रामकथा ज्ञानयज्ञ सप्ताह सुरू आहे आणि त्यानिमित्तच हे सगळं आहे. महाराजांचा फोटो आहे बघा इकडे, किती सुंदर असा. आणि त्यानंतर त्यांच्या महाराजांच्या पत्नी ह्या मणिकर्णिका आई आहेत.
महाराजांच्या मनकर्णिका आहे, वज्रचुडासम
वज्रचुडा सौ मणिकर्णिका आई, त्यांचा फोटो आहे इथे.
या वयाच्या एकविसाव्या वर्षीच गेल्या.
हम्म त्या एकवीस वर्षाच्या असताना त्यांचं निर्माण झालं.
हम्म. गेल्या. हो.
ओके मॅम, मला आणखी सांगा ना, इथे जे महादेव मंदिर आहे.
ज्ञानदेवांचा अनुग्रह महाराजांना आळंदीलाच झाला आणि महाराजांना आळंदीला तीन दिवस तीन रात्र बसा लागलं.
अच्छा अच्छा. हां.
आणि महाराजांनी, गुलाबराव महाराजांनी इच्छा केला मनाशी असा की ज्ञानेश्वर माऊली तुम्ही मला प्रत्यक्ष दर्शन दिल्याशिवाय मी इथून उठणार नाही.
हम्म. अच्छा.
तर मग तिसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता ज्ञानेश्वर माऊली समाधीतून प्रत्यक्ष शरीरानं निघाल्या.
हम्म.
ज्ञानेश कन्येले मांडीवर घेतलं, तोपर्यंत ज्ञानेश कन्या नव्हतं, गुलाबराव महाराजच होतं.
हम्म. हम्म हम्म.
माऊलींनी मांडीवर घेऊन महाराजांना मंत्र दिला, अनुग्रह असा
हम्म हम्म. प्रज्ञाचक्षु तर होतेच ते, कारण खरं तर त्यांचं प्रज्ञेचं जागृती होती, दिव प्रज्ञेचीच दिव्यदृष्टी होती खरं त्यांच्याकडे.
जागृती होती ना त्यांना आणि दिव्यदृष्टी होती ना, हां हां, म्हणून त्यांना प्रज्ञाचक्षू.
मग हे महादेव मंदिर याच्याबद्दल थोडं सांगा ना मला.
महादेव मंदिराच्या बद्दल असं आहे की महाराजांचे जे आजोबा होते तेव्हा महाराज नव्हतेच ना, मग आजोबा असल्यामुळे महाराजांची तपश्चर्या फार होती मोठी आजोबाची.
हम्म. हम्म.
आजोबा शिवभक्त होते आणि हे स्वयंभू शिवलिंग आहे.
हम्म. हम्म.
महाराजांच्या आजोबाच्याही आधीपासून होतंच ते, त्याच्या आधीचा इतिहास काही माहीत नाही.
हम्म, जुन्या काळातलं आहे ते स्थान.
हां, तर मग महाराजांचे आजोबा महाशिवरात्रीला एवढंसं भस्म खाऊन अकरा दिवस तिथंच आपलं शिवलीला अमृत वाचन करायचे.
हो.
अकरा दिवस एवढं भस्म खाऊन तपश्चर्या करायचे.
हम्म.
असं करता करता बरंच वर्षानंतर शिवलिंगातून एक दिवस त्या महाशिवरात्रीतला आवाज आला त्यांना, आजोबांना, की मी तुझ्या पोटी अवतार घेईन. हा, शिव बोलले.
हो, अच्छा, तिथे शिव महादेवांच्या इथे,
मग महाराज, ती न्हाणी म्हणजे महाराजांची आंघोळ करायची जागा.
म्हणजे इथे जे विठ्ठल मंदिर आहे ते महाराजांचं घर आहे.
हो.
तिथले न्हाणी म्हणजे
आणि असं म्हणतात की संतांची न्हाणी बहुतेक नसते आणि जिथे महा संतांची नाती न्हाणी कायम असत तिथं सरस्वती, गंगा, यमुना आजही गुप्त रूपात असतात.
हां, पण आहे. हम्म. इथे किती वर्ष होते गुलाबराव महाराज?
इथं सोळा वर्ष.
मोहोळमध्ये सोळा वर्ष.
हो,
आणि मग त्यानंतर ते आळंदीला निघून गेले.
सोळा वर्ष नाही गेले, आळंदीला नाही गेले ते.
हम्म.
वर्षातून एक दोन तीन दिवस जाऊन राहायचे.
ते वारीमध्ये, अच्छा, आळंदीला राहून जाऊन
त्यांचा नियम होता वर्षातून एकदा दर्शनाला गेले की ते तीन दिवस तिथं राहायचे.
तिकडेच थांबायचं.
आणि त्यांनी अशी आख्यायिका केली की बा तीन दिवसाच्या वर आळंदीला राहायचं नाही.
अच्छा,
माझ्या आईचं गाव आहे ते, आणि काही दोष घडले तर फार मोठा अपराध घडतो.
येस, कारण ते ज्ञानदेवांना आईच म्हणायचे.
हो, मांडीवर घेऊन जेव्हा मंत्र दिला माऊलीने तेव्हा.
बरोबर, आई वडील. हम्म. त्या तर जगाची माऊली. खूप खूप धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. Thank you very much.
आणि आजही त्या न्हाणीत साक्षात्कार होते. कधी कधी बकेटा वाजतात, कधी काही, बरेच साक्षात्कार होतात.
हां.
शिवमंदिरात होतात, महाराजांच्या मंदिरात होतात.
हम्म, हम्म.
आता हे सेवा करणारे यांना आम्हालाही होतात, पूजा करणाऱ्यांना.
हम्म. आहेच खरं, तुम्ही त्यांच्याच परिवारातले आहात. खूप खूप धन्यवाद. Thank you very much ma'am.
महाराजांची गडी. हो हो, ही गडी होती पहिले.
अच्छा, इथं ना इथे ना खूप मोठी अशी गडी होती जुन्या काळात.
हो, आता ते विखुरल्या गेले सारे जण, इकडे तिकडे इकडे तिकडे हे इकडे.
हम्म. हम्म, हम्म. खरं तर हे अठराव्या शतकातील गोष्ट आहे.
हो,
महाराजांचा जन्म अठराशे एक्क्याऐंशीचा आहे.
हे आता सर्व नाही आहे.
त्यानंतरच्या काही काळातलं हे. इकडे सगळे तुम्हाला मोस्ट ऑफ the महाराजांच्याच परिवारातले दिसतील. लिहिलंय बघा, श्री संत गुलाबराव महाराज स्नानगृह मंदिर इकडे आहे ते या भागात.
हे राहायची जागा,
हम्म, इथे राहायचे महाराज.
इथं राहायचे.
हे बघा,
हा तेव्हाचा गोटा आहे आंघोळ करायचा.
इथे महाराज स्नान करायचे हे ती जागा आहे. नमस्कार करा. प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या श्री संत गुलाबराव महाराज याच ठिकाणी स्नान करायचे, इथे जागा आहे. नंदीदेव आहेत समोर, कारण महादेवही आहे इथे. नमस्कार करा. समोर विठोबा रखुमाई आहेत.
आणि हा फोटो, आणि इथे मनकर्णिका यांचा फोटो आहे, विठोबा रखुमाई आहेत, आडकोजी महाराजांचाही फोटो आहे इथे. त्याचबरोबर विठ्ठल रखुमाई, ज्ञानदेव हा जो फोटो आहे प्रसिद्ध असा, हा आपल्यासमोर आणला तो गुलाबराव महाराजांनीच. आणि प्रभू श्रीराम आहेत. नमस्कार करा.
राम लक्ष्मण.
हा, हे स्थान महत्त्वाचं, अगदीच महत्त्वाचं. वंदन करा, नमस्कार करा. आता इथे बघा लिहिलं आहे.
ही मोठी जागा इकडे अंदर बंद आहे.
अच्छा, Okay okay. आणि हे त्यांचा फोटो आहे सुंदर असा, श्री संत गुलाबराव महाराज माधान. ते कासव सुद्धा आहेत. इथे थोडं लिहिलं आहे बघा, ज्ञानेश्वर कन्या जेथे करी स्नान तोची भाग्यवंत पाषाण. हा म्हणजे हा पाषाण, प्रेमाने जो याचे घेईल दर्शन गोपी भाव प्राप्त होईल त्याला.
हम्म.
श्रीकृष्णाने लीला केल्या गोकुळात, महाराजांनी माधानात तैशात. जन्मोजन्मी आई आम्हा सांभाळिले तैसे सांभाळावे पुढल्या जन्मी. वैकुंठधाम आश्रम दास काटे, श्री ज्ञानेश्वर माऊली समर्थ. ही थोडी माहिती इकडे दिली आहे. आणि अगदी सुंदर स्थान. हेच जागा महत्वाची ना सर?
हम्म.
चला, दर्शन झालं आहे आपलं.
हेच जागा. तशाच त्या दोन तीन जागा वास्तव्याच्याच आहेत का?
हां, ते इथे खरं राहून गेले कारण त्यांचे न्हाणी आहे, न्हाणी घर आहे त्यांचं हे.
इथं राहणंच होतं, रा वास्तव्यच होतं इथं.
अच्छा, इकडे वास्तव्य होतं त्यांचं, बरोबर. हे या देवालयाचा कळस आहे सुंदरसा. आपण दर्शन घेतलं आहे, आता आपण निघूया. इथले घरही खूप सुंदर आहे. खरं तर माधानच खूप सुंदर हे आहे, गाव आहे.
पूर्ण जागा ते महाराजांची होती.
हां, जुन्या काळातले वाडा होता इथे, वाडा पूर्वीच्या काळामध्ये मोहोडांचा वाडा होता.
हो
मोहोड इथले पाटील ना सर, गाव माधानचे.
हो हो हो.
जुने जुने घरं, वाडे अजूनही इकडे अगदी सुंदर असे दिसतात चपटा विटांचे. हे बघा, ह्याचं किती मोठं असं प्रवेशद्वार आहे. हा समोरचा वाडाही खूप सुंदर आहे. अनेक घरं आहेत, तसे वाडे आहेत. तर प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या संत श्री गुलाबराव महाराज यांच्या मूळ गाव दर्शनाच्या या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण संत श्री गुलाबराव महाराजांनी दिलेल्या पादुकांचे दर्शन करूया. त्याचबरोबर महाराज ज्या ठिकाणी विश्रांती घ्यायचे तो पलंगसुद्धा पाहूया. महादेवांचं दर्शन घेऊया. महाराज जिथे भजन म्हणायचे ते स्थानसुद्धा पाहूया. असे अनेक स्थानं आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. तोपर्यंत हा भाग कसा झाला आहे, हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच प्रज्ञाचक्षु ज्ञानेशकन्या संत श्री गुलाबराव महाराज यांच्या मूळ गावी अर्थात माधानमध्ये. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Ramakrishna Hari.